नमस्कार, मी संजय भोसले, आई वृद्धाश्रमाचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आज रोटरी क्लब शिरोळ यांच्याकडून आज आई वृद्धाश्रमाची खरी दिवाळी साजरी झाली. याच्या अगोदर आम्ही एक 2-4 दिवसापूर्वी आम्ही आई वृद्धाश्रमी दिवाळी अंधारात अशी एक पोस्ट टाकलेली, एक व्हिडिओ व्हायरल केला होता. कारण दिवाळी अगदी तोंडावर आली तरी सुद्धा कुणाकडनंही मदत मिळाली नाही. कारण पहिला कसं जयशिवपुरात आपलं वृद्धाश्रम असल्यामुळे मदत व्हायची. दिवाळीच्या निमित्तानं सगळे लोक वगैरे यायची, फराळ द्यायची, नवीन कपडे द्यायची. तर ह्यावेळी ह्या लोकांना काही कपडे नव्हती, काही नव्हते, फराळ सुद्धा मिळाला नव्हता. आणि म्हणून म्हटलं तर ह्या यंदा ह्यांची दिवाळी होईल की नाही याची शाश्वती पण आम्हाला नव्हती. म्हणून मी एक आई वृद्धाश्रम दिवाळी अंधारात अशी पोस्ट टाकलेली आणि त्या पोस्टच्या माध्यमातून आज रोटरी क्लब शिरोळ यांच्या माध्यमातून
heritage city.
Heritage city Shirol यांनी आज आम्हाला सगळं दिवाळीचं सगळं साहित्य दिले, फराळ दिला, नंतर गरजेचं साहित्य दिलं, नंतर आज्यांना साड्या, आजोबांना कपडे वगैरे सगळे त्या त्या त्यांनी दिले. म्हणून मी आज रोटरी क्लब हेरिटेज सिटी याचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ते सन्माननीय सन्मित्र संजय भोसले साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आई वृद्धाश्रम या ठिकाणी आमच्या रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सन्माननीय अध्यक्ष के. एम. भोसले सर, सेक्रेटरी अमित जाधव, मार्गदर्शक सदस्य माजी प्राचार्य एस. एस. पाटील सर आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आपले सेवावृत्ती जोपासली आहे ते रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सदस्य संजय शिंदे साहेब. ह्या ठिकाणी आमचं रोटरीच्या माध्यमातून ज्यावेळी रोटरी क्लब हेरिटेज सिटीची स्थापना झाली, त्यावेळीसुद्धा आम्ही आई वृद्धाश्रममध्ये पहिला उपक्रम म्हणून त्यांच्यासमोर दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न केला. आजही आम्हाला अभिमान आहे की जागतिक सामाजिक संस्था रोटरी क्लब, या रोटरी क्लबमध्ये जागतिक सामाजिक संस्थेत आम्हाला काम करताना खारीचा वाटा म्हणून समाजातील गरजूंचं जीवनमान उंचवण्याचा सातत्यानं प्रयत्न करण्याचं भाग्य आम्हाला या निमित्तानं लाभलं. समाजातला खरोखरच चांगुलपणा जपण्याचं काम सन्माननीय संजय भोसले साहेबांनी केलं आहे. का तर आपल्या समाजातील उपेक्षित, वंचित, निराधार मातांना या आणि बुजुर्गांना या ठिकाणी आणून त्यांची मनोभावी सेवा करून त्यांच्या खाण्यापिण्याच्या, राहण्याच्या बरोबरच त्यांच्या आरोग्य संपन्न त्यांना जीवन जगता यावं यासाठी त्यांचं भोसले कुटुंब सातत्यानं परिश्रम घेत आहे. गेली 25 वर्षे मी त्यांना पाहत आलो आहे. त्यांनी निस्वार्थीपणे अनाथ आश्रम काढून किंवा वृद्धाश्रम काढून भाड्यानं चालवण्याची ऐपत नसताना सुद्धा त्यांनी भाड्यानं चालवून खरं एखाद्याही वंचिताला त्यांनी बाजूला सारलं नाही, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि ह्यापुढे रोटरीच्या माध्यमातून आम्ही जे सामाजिक उपक्रम राबवणार आहे त्यात निश्चितपणे आई वृद्धाश्रमकडे लक्ष देऊन त्या माध्यमातून त्यांना एक खारीचा वाटा मदत करण्याचा सातत्यानं आम्ही प्रयत्न करू. आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि त्यासाठी मी भोसले साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं संजयजी भोसले यांनी जे आपल्या जीवनामध्ये निराधारांना आधार देण्याचं काम अतिशय पुण्यवान काम करत आहेत. गेली 25 वर्ष सातत्याने त्यांचं नाव ऐकून होतो, कधी भेट होईल वाटत नव्हतं, पण निश्चितपणे रोटरी क्लब हेरिटेज सिटीच्या अध्यक्ष झाल्यानंतर चंद्रकांत भाट साहेबांनी प्रस्ताव ठेवला की आपण जरा वृद्धाश्रमाला भेटून येऊया आणि त्यांना त्यांची दिवाळी अंधारात आहे ती प्रकाशमान करूया, त्यांच्यामध्ये चैतन्य, जीवनाबद्दलची आशा दीप आपण चमकवूया. कारण निश्चितपणे जवळ गेल्याशिवाय माणसाचा संवाद साधल्याशिवाय नेमक्या व्यथा कळत नाही. आणि त्यामुळे भाट साहेबांनी आणि विशेष म्हणजे आमचे सन्मित्र मार्गदर्शक पाटील SS sir, माझा सेक्रेटरी अमित जाधव, त्याचबरोबर आमचे सन्मित्र जे सामाजिक कार्यामध्ये सध्या अग्रगण्य असतात संजय शिंदे, त्यांच्या कन्या ह्या सुद्धा त्या प्रवाहामध्ये अत्यंत उत्सुकतेने काम करत असतात की सामाजिक काम त्यांना फार आवडतं. आणि तशा प्रकारचं काम आमच्या रोटरीचे मग देशमुख साहेब असतील, शब्दश्री भैया म्हणजे असतील की ज्यांनी खऱ्या अर्थानं आम्हाला जो आधार दिला की हे करायचंच आहे आपल्याला. आज त्यांच्या कामा व्यथ्यामुळे त्यांना आता नाही, कारण शेवट दिवस असल्यामुळं त्यांच्या कंपन्या असल्यामुळे त्यांना विविध कामं लागलीत, पण आम्हाला सगळेच येणार होतो आम्ही भेटायला, पण काही माणसांना वेळ मिळाला नाही. पण तरीसुद्धा सनद हातानं त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि ती मदत तुमच्याकडे सुपूर्द करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी आलेलो आहोत. आमचा हा कृपेचा थोडा भाग तुम्ही स्वीकारावा अशी तुम्हाला नम्र विनंती करतोय आणि स्वीकारल्यानंतर तुमचं विनम्रपणे अभिनंदन करतो. थांबतो.
बाहेर फोटो घे.
ठीक आहे.
हां.
नमस्कार आजी.
साडी
साडी पण द्या की.
घेतलं काय?
लाडू घ्या की.
दिलं.
त्या आजींना दे.
हो.
त्या आजींना दे. त्या आजींना दे.
हा.
आजी नमस्कार हो. नमस्कार नमस्कार. सायली ये
थोडा काय गावातून आणला
आजी कुठल्या गावच्या? इचलकरंजीच्या? बरोबर.
होय.
होय होय होय.
भोसले सर, आहे ना, आहे ना, घेतलंय काय
आहेत या साड्या आहेत.
हो, इथं आहे की, आहे की इकडं आहेच.
आणल्या तिथे.
इथं राख.
आहेत की. ये बाळा, या.
या आजींना द्या.
ठीक आहे.
इकडे आहे.